नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आहे थर्सडे आणि आज आम्ही निघालो आहोत गावी जायला. तर मी काय रेडी वगैरे नाही झाली आहे, घरी जाऊन मी रेडी होणार आहे. पहिला तर मी जाणार आहे नेरूळला आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत गावी जायला. पण सध्या मी माझ्या घरातून म्हणजे रबाळेवरून मी 4 चेअर घेतल्या होत्या आणि माझं सामान पण आहे, मग त्यासाठी मी पोर्टर बुक केली होती. तुम्हाला दाखवतो. एवढं सर्व सामान मी घेऊन चालली आहे आणि त्याच पोर्टरमध्ये मी बसली आहे. स्ट्रगल आहे, खूप जास्त स्ट्रगल आहे. तुम्हाला मी दाखवते तिकडे गेले तर त्यांचे रिअल. खूप जास्त मेहनत घेतलेली आहे मी या 2-3 दिवसावर, खूप जास्त. संध्याकाळ झालेली आहे आणि हे मी पहिला तर मी अशी बसली होती आणि अशी बसली होती, सगळे येणार जाणार येणार जाणार सगळे बघत होते, म्हणून मग मी माझं चेअर या साईडला घेतलं. कसं काय होतं ते. बाय. पुढे घ्या, पुढे घ्या, ती उभी आहे ना तिथे घ्या. सानूला पण सानू आमची रागवली आहे जरा, तुम्ही तिला मनवा आता, ठीक आहे. अडगुला मडगुला सोन्याचं गडगुला. ती माझ्यासाठी नाही गाणं बोलते, ठीक आहे, ते मी गाणं बोलणार आहे. मासी मेरी आती है, गले से लगाती है, प्यार जताती है, ठुमक ठुमक जानी है मैं दिनार, ठुमक ठुमक जानी है मैं दिनार, I love you. इकडे आमची दीदी पण बसली आहे. हाय दीदी. यांची आता थोडीशी शॉपिंग पण बाकी आहे, आम्ही थोडी शॉपिंग करू आणि मग नंतर तुम्हाला भेटू. Bye, I love you. A finally आम्ही निघालो गावी. तिला दाखव.
दाखव.
एवढं सगळं सामान घेऊन आम्ही चाललो. कसं वाटतंय गाणं?
मजा.
दीदी कसं वाटतंय?
अच्छा.
दीदी कसं वाटतंय? घे ना, तू पण घे ना एक्सपिरियन्स. मीच काय घेऊ सारखं सारखं. सर्व सामान आहे आमचं एवढं सर्व. वा, आम्ही गावाला राहायला चाललोय कायमच.
हो, मामाचा फोन ना पडा पहिला.
फ्लॅश बंद आहे, येतंय ना? झालोय आता गावी जायला. Are you guys happy?
आम्ही आता टॉप मध्ये पण पोहोचले.
Yes, आता आपण बस स्टॉपला पोहोचू.
चार्जर नको आहे ना आता? नाही पाहिजे.
हा पाहिजे चार्जर गाडीत. आम्ही
अगं गाडीत राहू दे तिथं घेत. खाली ठेव.
चलो.
हे सगळे असते बॅग.
हाय तिथं.
ठीक आहे. विसरली.
सानवी जर आता झोपली असेल ना तर ती हात वरती ठेवणार, ठीक आहे? सानवी जर झोपली असेल ना तर हात खाली करणार, ओके?
तर गाईस ही नाटक करते.
हात काढ तिकडून. तर मंडळी आम्हाला बस भेटलेली आहे. आम्ही तसं तुम्हाला मी बोललेले की मी गावी चाललो आहे. एवढं सर्व सामान आम्ही गाडीमध्ये ठेवलं आणि आम्ही आता गाडीत बसलेलो आहे. तर मी, दीदी आणि सानवी आणि मामा आम्ही सर्व इथे एक स्लीपर डबल स्लीपरमध्ये आहोत आणि बाकीचे सगळे खाली आहेत.
मामा.
तर बघू पुढे कसं कसं होतंय ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर पूर्ण ब्लॉग पहा माझा, तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. बाय.
बाय.
<laughs> हे व्हिडिओ काढत होतो ना आम्ही.
व्हिडिओ निघली.
ठीक आहे, आता दीदी सोबत
आता वाजले 5
वाजले आणि अजून आम्ही पोहोचलो नाहीये.
आणि अजून आम्ही पोहोचलो नाहीये. बस इथे थांबली आहे आणि इथे माव झोपली आहे. आता बस चालायला लागली आहे.
चालू झाली आहे
चालू झाली आहे.
असं बोलत बाहेरचं दाखवत दीदी. पुढे करायचं झूम, तिकडून झूम कर ना.
तिथं
नाही, पोहोचलोय आता आपण. उठा उठा, सकाळ झाली.
काय झाली? कोंबडा वरडला.
आणि ही शेळी माझ्यापासून लांब होती, रात्रभर माझ्याकडे नव्हती. आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहे. 5:30 वाजले तरी पण अजून अंधार आहे.
अजून लाईट नाही आहे.
उजेड नाही झाला अजून.
दिसतोय सानूला लाईट.
आणि साणूचं काय करायचं?
सानू तर झोपली आहे.
साणू किती छान गाणं गाते. मासी मेरी आती है, गले से लगाती है, प्यार जताती है, शॉपिंग कराती है, ठुमक ठुमक जानी ये माई देना ठुमक ठुमक जानी मेरे मासी देना.
हा बर्थडे.
आम्ही आता पोहोचणार आहे आणि वाऊचं लक्षण असेल तर आपण जाणार पुढे.
मामाला बोलून ये.
आणि इकडे आमचे नाना आहेत.
सानू, मामा
आज गाणार
आम्ही पोहोचलेलो आहे. Bye bye.
Bye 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 bye.
चला.
पहिले केलं, पहिले केलं पाहिजे होतं.
हा,
मी लवकर केलं नाही.
ही आमची मामी.
अरे तुला व्हिडिओ का काढायचा आहे?
तुला केलं ते तिथे चल किती गेले अजून एक करायचं. थंडी लागते ग बाई.
थंडी एवढी आहे की अशी तू अशी दिसणार आहे माझ्या ब्लॉग मध्ये, अशी दिसणार आहे तू.
टाकू नको मला तसं. स्वेटर घेतला असता. हा, स्वेटर घेतला असता.
तर आमच्या मुस्कानने आमच्यासाठी चाय बनवला आहे.
थंडी नाही का लागणार मला आता आम्हाला एवढी थंडी.
मागाशी तिने चाय आणला होता, तो खूप बकवास होता. पकडायला भेटेल का मला?
मसा मसा मला पाणी पाणी
काय? Good morning.
पाणी दे, चांगलं दे.
काय बोलते मावशी तू? अरे मी ब्लॉग बनवायला पण बोलते आणि त्यात बडबड पण करते. आणि सकाळी उठते, मिसरी घासते, भांडी घासायचे पहिले मिसरी लावते,
कपडे धुवायचे.
कपडे धुवायचे मिसरी लावते. काय बोलशील बाबा तू?
आमचं मुस्कानसाठी कोण पोरगा असेल तर सांगा.
ए गौरी.
आमची मुस्कान आलेली आहे आता लग्नाला.
कशाच?
आणि ही आमची दीदी आहे.
15 14वीला आहे बोल, 14वीला आहे.
14वी झाली आहे.
सगळे आणू का ग?
तिचं खरं नाव आहे चैताली संतोष ओवाळ. बघा कोण असेल तर दाखवा, कॉन्टॅक्ट करा मला. काय बोलते दीदी? ती घरातली सगळी कामं करते. घरातली सगळी कामं येतात तिला.
पण टोपा कसं आणायला लावल्या तिला बाहेर?
फक्त तिला आता तिला कामच करावं लागणार ना 3-4 दिवस.
कसला भारी कॅमेरा आहे दिसतोय मागचा.
हा ना.
कुठला आहे? किती किती आहे?
हा रवा आहे.
आयफोन 16 आहे का किती?
14 आहे रे. कुठं चालला तू?
नको, आमच्या इथे 13 आहे मग पोरांकडे.
माझ्याकडे 14 आहे ना पण.
आता यार म्हणले.
हे मुस्कान आहे
छान दिसते सोनं. नाही पैसे नाहीत माझ्याकडे.
यार बाय.
आणि हा आरव आहे. एवढं तेव्हा मुस्कान आमची होती छोटीशी.
नीट बस बा.
तर आमचा हे फर्स्ट बेबी ना ग आमचं. त्याच्यानंतर कियारा फर्स्ट, नंतर हे सानू सेकंड आणि नंतर दीक्षा, मग सोनी आणि मग आरव.
आरव.
हा खूप लाडाचा आहे पण काय ऐकत नाही ह्याला.
हा, निकिता हे काढ ना.
बस झालं ना, एक तुला आणि तो एक त्यांना.
अरे
तेव्हा भेटला रिएक्शन.
या.
काय नाही माझं.
हा दीदी,
पण तुझ्याकडे आहे फोन
मग तो आहे ना, तो दोघांमध्ये शेअर कर ना. हे का दीदी, कसं वाटलं तुला सरप्राईज?
ना. छान. आई काय मस्त आहे.
आणि हे तुझ्यासाठी. लेडीज नाही आहे, लेडीज कसं काय?
नॉन ए बंद कर रे, ए बंद.
ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता इथून पुढे आम्ही फ्रेश वगैरे होणार आणि आम्ही देवदर्शनासाठी चाललो. हा ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर तोपर्यंत बाय. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब टू my channel. Bye.